Nashik शहरात गेल्या 5 वर्षांमध्ये तब्बल 510 किलोमीटरचे अंतर्गत रस्ते बनवलेत. हे रस्ते बनवताना त्यांच्या टिकाऊपणाची संपूर्ण खात्री करून घेतली. इतर शहरांमध्ये रस्त्यांवरच्या खड्ड्यांची बोंब वर्षभर ऐकायला मिळते, पण नाशिक शहरातील या नवीन रस्त्यांवर खड्डेच पडले नाहीयेत. शहरातील प्रत्येक चौक स्वच्छ, सुंदर आणि कलात्मक असणे आणि तसा तो टिकणे हे नाशिकमध्ये घडले. येथील उड्डाण पुलाच्या खाली भंगार आणि घाण नाही, तर सुंदर बगीचा आहे. घराबाहेर पडल्यानंतर स्वच्छ आणि खड्डे विरहित रस्ते असणे, प्रत्येक चौकात सुशोभित बेट असणं ही नाशिकची नवी ओळख आहे. हेच महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात शक्य आहे.